श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांची नित्यसेवा कशी करावी? आपण सर्वजण स्वामींचे भक्त आहोत, कारण आपल्याला कोणत्याही संकटामध्ये स्वामी कधीही एकटे सोडत नाहीत आणि आपली त्याचबरोबर स्वामींवर खूप श्रद्धा आहे. कारण आपण एखादी गोष्ट जर स्वामींकडे मागितली तर ती आपली इच्छा लगेच पूर्ण होते. आपण स्वामींना प्रसन्न करण्यासाठी अनेक वेगळे प्रकारचे उपाय करत असतो. त्याचबरोबर त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपण त्यांची पूजा मनोभावे व पूर्ण श्रद्धेने करत असतो. प्रत्येक भक्ताला स्वामींचा कोणता तरी एक अनुभव आलेला आहे. असा अनुभव जर तुम्हालाही यावासा वाटत असेल तर तुम्ही स्वामींची नित्यसेवा करायची आहे. ती नित्यसेवा कशी करायची आहे ते आज आपण या स्वामी संदेशामध्ये जाणून घेऊया. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. स्वामींची नित्यसेवा आपल्याला जर करायची असेल तर स्वामींची प्रतिमा, फोटो किंवा मूर्ती आपल्या घरामध्ये असणे आवश्यक आहे आणि स्वामींची मूर्ती किंवा फोटो गुरुवारी देवघरामध्ये बरोबर मध्यभागी स्थापन करायचा आहे. स्वामींना त्यांचे आवडत्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे व त्याचबरोबर गोडाचे जेवण देखील करायचे आहे. पंचोपचार पूजा करून सकाळची आरती आपल्याला करायची आहे. रोज आपल्याला नित्य पंचोपचार पूजा करून दूध साखरेचा नैवेद्य आपल्याला रोज स्वामींना दाखवायचा आहे. हा नैवेद्य दाखवल्यावर स्वामी प्रसन्न होतात.
घरात नैवेद्य करण्यासाठी कोणतेही कडक नियम नाहीत, पण घरामध्ये कोणी जेवायच्या अगोदर स्वामींना नैवेद्य दाखवणे हे खूप आवश्यक आहे. किंवा तुम्ही बाजूला काढून ठेवला तरी चालेल. पंचोपचार पूजा झाल्यानंतर स्वामींना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने बरोबर 11 माळी श्री स्वामी समर्थांचा जप देखील करायचा आहे. असे केल्याने स्वामी लवकरच तुमच्यावर प्रसन्न होतात. जर तुम्हाला 11 माळी रोज जप करणे जमत नसेल तर नित्य नियमाने तुम्ही रोज एक माळ जप केला तरी देखील चालेल. काही जणांकडे जपमाळ देखील नसते, त्या व्यक्तीने 21 मिनिटे जप करा व त्यानंतर श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत या ग्रंथाचे 3 अध्याय वाचन करायचे आहे. जर तुम्हाला सकाळी वेळ मिळत नसेल तर दिवसभरात तुम्ही कधीही ते अध्याय वाचन करू शकता, मात्र याच्यामध्ये कधीही खंड पडू देऊ नका. श्री स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवताना अनामिका बोटाने पाण्याचा भरीव चौकोन करून त्याच्यावर नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे आणि त्याचबरोबर नैवेद्य दाखवण्याच्या अगोदर व नैवेद्य दाखवून झाल्यानंतर स्वामींना मुजरा करायला विसरायचा नाही. दररोज आपण सकाळी व संध्याकाळी स्वामींना नैवेद्य दाखवल्याशिवाय जेवायचे नाही. जर रात्री जेवण केले नसल्यास स्वामींपुरते आपल्याला भात करून दूध भाताचा नैवेद्य आपल्याला स्वामींना दाखवायचा आहे किंवा दूध साखर पुरी याचा देखील नैवेद्य दाखवला तरी चालतो. नैवेद्य दाखवताना देवघरामध्ये निरांजन जळत असावे किंवा एक अगरबत्ती लावली तरी चालते. असं म्हटलं जातं की महाराज किंवा आणखी कोणते देव अग्निशिवाय जेवण करत नाहीत. अशा प्रकारे जर तुम्ही दररोज स्वामींची पूजा केल्यास तुमच्यावर स्वामी लवकरच प्रसन्न होणार आहेत व त्याचबरोबर तुम्हाला रोज वेळ असेल तर तुम्ही स्वामींचे पारायण देखील करायचे आहे.
अशी सेवा आपल्याला मठातून देखील मिळते व तीच श्री स्वामी समर्थांची नित्य सेवा असते. जर तुम्हाला मठात जायला होत नसेल तर तुम्ही याच प्रकारे रोज घरामध्ये नित्यसेवा करायची आहे. याच्यामुळे तुमच्यावर स्वामी लवकरच प्रसन्न होणार आहेत व तुमच्या काही इच्छा असतील तर त्या देखील पूर्ण होणार आहे. श्री स्वामी समर्थ यांच्या भक्ती मार्गाकडे भक्तांचा ओढा हा खूप जास्त आहे. स्वामी समर्थांचा भक्ती मार्ग हा अगदी साधा, सरळ आणि सोपा आहे. यात कुठलीही अंधश्रद्धा नाही, फक्त स्वामी भक्ती ही श्रद्धेचा भाग आहे. स्वामीवर ती प्रचंड श्रद्धा असल्या कारणाने मानसिक ताकद, बळ मिळते. स्वामी समर्थांचे नाव संकटसमयी जरी घेतले तर सर्व संकटे दूर होतात असा अनुभव भक्तांना आलेला आहे. याशिवाय तारक मंत्रांनी सुद्धा भक्तांची मानसिक शक्ती प्राप्त झालेली आहे. म्हणून स्वामी समर्थ यांचे फक्त नाव जरी मुखात घेतले किंवा स्मरण जरी स्वामी समर्थ भक्तांच्या पाठीशी उभे राहून सतत काम करण्याची प्रेरणा देतात. स्वामींचे एक प्रसिद्ध वाक्य आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.